Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पत्रकार क्रिकेट चषक दोन हजार पंचवीसचे मानकरी ठरले अभियंता संघ. धडाकेबाज फटकेबाजी करीत डॉक्टर संघाने पटकावला द्वितीय क्रमांक. पत्रकार क्रिकेट क्लबचे खेळ जगतात भरीव योगदान. अभियंता संघाने उत्कृष्ट गोलंदाजी आणि फलंदाजी करीत पत्रकार क्रिकेट चषक दोन हजार पंचवीसचे मानकरी ठरले आहेत. धडाकेबाज फटकेबाजी करीत डॉक्टर संघाने पटकावला द्वितीय क्रमांक, तर नगरपालिका आरोग्य संघ पोहोचला तिसऱ्या क्रमांकावर. पत्रकार क्रिकेट क्लबच्या वतीनं पत्रकार दिनाचे औचित्य साधून दहा ते तेरा जानेवारी या चार दिवसीय पत्रकार क्रिकेट चषक दोन हजार पंचवीस भव्य दिव्य आयोजन करण्यात आले होते. यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद शहरातील डॉक्टर, वकील, कृषी अधिकारी, ग्रामसेवक, अभियंता, पत्रकार, सरपंच, नगरपरिषद शिक्षक, नगरपरिषद आरोग्य कर्मचारी, वनविभाग कर्मचारी अशा शासकीय विभागातील व पत्रकार, सरपंच अशा संघासाठी शासकीय अधिकारी कर्मचारी यांना खेळीमेळीचं वातावरण निर्माण करण्याच्या दृष्टीने आणि उत्साहाची एक संधी म्हणून क्रिकेट सामन्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. पुसद येथील यशवंत रंगमंदिरावर अंतिम सामन्यात इंजिनियर अनवर अली यांच्या कोचिंगमध्ये तयार झालेल्या इंजिनियर संघाने बाजी मारीत पहिल्या क्रमांकाचे सात हजारचे पारितोषिक पटकावून प्रथम क्रमांकाच्या पत्रकार चषक दोन हजार पंचवीसच्या ट्रॉफीचे मानकरी ठरले. तर डॉक्टर संघाने सुरुवातीपासूनच्या दमदार एंट्रीने आणि शानदार गोलंदाजी व फलंदाजीच्या भरोशावर द्वितीय क्रमांकाच्या ट्रॉफीसह पाच हजाराचं बक्षीस राशी पटकावली. तर नगरपालिका आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या मेहनतीने आपल्या खेळाचे प्रदर्शन दाखवीत तिसऱ्या क्रमांकाच्या ट्रॉफीसह स्वर्गीय सतीश बयास यांच्या स्मृतिप्रित्यर्थ निशांत बयास, अध्यक्ष, बयास पतसंस्था पुसद यांच्याकडून दिल्या जाणाऱ्या तीन हजाराच्या बक्षीस राशीस पात्र ठरले. अंतिम सामन्याच्या शेवटी भव्य दिव्य बक्षीस वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंडियन बार काउन्सिलचे सदस्य तथा महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख हे होते. प्रमुख अतिथी म्हणून पुसद अर्बन बँक पुसदचे अध्यक्ष शरद मैत, काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस डॉक्टर मोहम्मद नदीम, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे, इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर तुषार देशपांडे, पुसद डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर चंचल गाजियानी, डॉक्टर रवींद्र वडते, पुसद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय राठोड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता प्रकाश झळके, बयास पतसंस्थेचे अध्यक्ष निशांत बयास, मेडिकेअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सतीश चिद्दरवार, लाईफलाईन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अकिल मेमन, भाजपा शहराध्यक्ष दीपक परिहार, साप्ताहिक हॅलो पुसदचे संचालक अनिल लेभेकर पाटील, पुसद पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल चेंडकाळे, सर्वश्री पत्रकार दिनकर गुल्हाणे, ललित सेता, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश भोसले, भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे, प्रज्ञा पर्वचे माजी अध्यक्ष विठ्ठल खडसे, कंत्राटदार महासंघाचे जिल्हाध्यक्ष अनवर अली, डॉक्टर दयाराम जाधव, पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते आणि यावेळी आयोजकांच्या वतीनं सर्व मान्यवरांचा ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. तीनही विजेत्या संघास संपूर्ण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते रोख आणि पारितोषिक ट्रॉफी देण्यात आले. तसेच या संपूर्ण सामन्यामध्ये उत्कृष्ट फलंदाज अनिकेत नागठाणे, उत्कृष्ट गोलंदाज व मालिकावीर इरफान खान, सामनावीर डॉक्टर लोकेश कोरकुटे, अष्टपैलू खेळाडू विजय निखाते आदींचा सुद्धा मान्यवरांच्या हस्ते सत्कार आणि सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पत्रकार क्रिकेट क्लबचे अध्यक्ष मारुती भस्मे, सचिव विजय निखाते आणि मनीष दशरथकर, उपाध्यक्ष विनयकुमार राठोड आणि ऋषिकेश जोगदंडे, कार्याध्यक्ष बाबा खान आणि प्रकाश खिल्लारे, सदस्य मुबाशीर शेख, हनीफ शेख, राजीव सोनूने, शारिक शेख, अनिल चव्हाण पाटील, विनोद गारोळे, अकीब रिझवी, लक्ष्मण कांबळे, पवन चव्हाण, शब्बीर शेख, प्रमुख मार्गदर्शक बाबाराव उबाळे, ॲडव्होकेट अनिल ठाकूर, रवी देशपांडे यांनी अथक प्रयत्न केले.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.